कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीमार्फत आज कुरुंदवाडच्या पाणी पुरवठाच्या उपोषणाचा, साखळी उपोषणाचा 100वा दिवस आहे. 100व्या दिवशी कुरुंदवाडच्या जनतेमार्फत त्याचबरोबर सर्वपक्षीय कृती समितीला पाठिंबा देणाऱ्या सर्व मंडळ, ज्ञात अज्ञात व्यक्ती यांच्यामार्फत आज कुरुंदवाड नगर परिषदेसमोर सरकारला जाग येण्याकरता, त्याचबरोबर शिरोळ तालुक्याचे कार्यसम्राट आमदार माननीय यड्रावकर साहेब यांच्या हातून एखादं कार्य शिल्लक राहिलेलं आहे, ते कुरुंदवाडचं पाणी पुरवठ्याचं कार्य असं आम्हाला वाटू लागलेलं आहे. त्याचबरोबर कार्यसम्राट खासदार यांच्या हातून, यांच्याकडे नगरविकास खाते आहे आणि त्यांनी जर त्यास विशेष प्रयत्न केले तर ते लवकर मंजूर होण्यासारखं आहे. त्याबद्दल आम्ही गावकऱ्यांच्या मार्फत अशी विनंती करत आहे की आमदार, खासदार त्याचबरोबर प्रशासन यांना लवकरात लवकर सुबुद्धी मिळावी यासाठी आज आम्ही कुरुंदवाडचं ग्रामदैवत, देवदेवता, त्याचबरोबर होम हवन या सर्व गोष्टी इथं आम्ही केलेल्या आहेत आणि त्यांना आम्ही असं सर्वपक्षीय कृती समितीमार्फत विनंती करत आहे की ह्यातनं तरी निदान आपल्याला लवकरात लवकर सुबुद्धी मिळून कुरुंदवाडचा पाणी पुरवठा लवकर मार्गी लागावा अशी मी विनंती करतो.
जरासं पुढं आणि
सर्वपक्षीय कृती समिती अध्यक्ष पोपटल्यानं आता सांगितल्याप्रमाणे आमदार आणि खासदारांना चांगली बुद्धी व्हावी, भगवंताने त्यांना चांगली बुद्धी घालावी की कुरुंदवाडचा पाणी पुरवठा जो आहे तो लवकरात लवकर व्हावा आणि आम्हाला स्वच्छ व मुबलक पाणी कुरुंदवाडकरांना मिळावं एवढी त्यांनी भूमिका मांडली. समजा 8-10 दिवसात जर त्यांनी ही जर काय आज जवळजवळ 3 महिने होऊन गेलेत, जर त्यांनी हा पाणी पुरवठ्यासाठी जर प्रयत्न केला नाही तर कुरुंदवाड नगरीमध्ये मजाव करण्यात येईल आणि त्यांना इथं आम्ही अजिबात येऊन देणार, वाटेल ते होऊ दे, पण खासदारांना आणि आमदारांना आम्ही इथे येऊन देणार नाही. हे आमच्या कृती समितीचा निर्धार असणार आहे.